काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मध्ये होता.
सर, सुनील तटकरे यांनी अ, तुमच्या पक्षातल्या खासदारांना फोन के अ, फोन केलेले आणि
फोन नाही केले, ते पार्लमेंटमध्ये भेटले, खासदारांना म्हणाले की तुम्ही बापाला आणि मुलीला बाजूला ठेवा आणि या आमच्याकडे. आता एकीकडे माझं दैवत आहे, देव असतं तेच कळत नाही. पक्ष घेतला ठीक आहे, निशाणी घेतली ठीक आहे, आता आमचे खासदार म्हणून पळवा आणि वरती बोंबाबोंब करा, एकत्र येतात एकत्र येतात एकत्र येतात. जर एकत्र येतात तर ह्यांना कशाला बोलवता? तर ते असेल तर मी इथे कशाला बसलो असतो?
पण सुनील तटकरे
अहो, शरद पवारां शरद हा असं अशी अशी ऑफर आहे. सगळे म्हणजे कोण? मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये, मग अजून कोण?
ज्या शरद पवारांना सातत्याने दैवत मानतो, शरद पवार आमचे
देव, दैवत, सर्वस्व, त्यांच्याकडनंच आम्ही सगळं शिकलो. काय शिकले माहित नाही बाबा. हे
हे सगळं केवळ एका मंत्रिपदासाठी केंद्रातल्या सुरू आहे असं वाटतं आपल्याला?
ते कशासाठी सुरू आहे मला माहित नाही, पण एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काहीही तथ्य नाही, या अफवा पसरवल्या जात आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पत्रकारही आम्हाला प्रश्न का विचारता ह्याची मला जरा थोडीशी हे आहे की म्हणजे काय काय एक्झॅक्टली तुमच्या मनात काय
या दोन दिवसाच्या बैठकीचा मग अजेंडा काय आहे? कारण चर्चा अशी आहे की या बैठकीच्या बैठकीच्या निमित्तानं सुद्धा चाचपणी केली जाणार.
अजेंडा? म्हणजे आम्ही असं आहे, निवडणुका संपल्या, त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं, त्याच्यानंतर एक तारखेपर्यंत सगळे, त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं, आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते व्यस्त होते. त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे. आणि ह्याच्या अफवा अफवा पसरवले जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि एक अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवले जातात. आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको. एकीकडे बीजेपी आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून या असे सांगणारे लोक आहेत.
सर, संजय राउत ये कह रहे हैं कि दिल्ली के कैबिनेट में अजीत पवार को इसलिए स्थान नहीं मिला है क्योंकि उन्हें टारगेट दिया गया है कि शरद पवार की जो पार्टी है उसमें से सांसदों को तोड़कर लाया जाए, एक कोटा दिया गया है। इसको लेकर क्या कहते हैं? क्या इस तरह की कहीं सुगबुगाहट, आपको जानकारी कुछ?
नहीं नहीं, देखो ये संजय राउत बड़े नेता है, उनके पास खुफिया जानकारी होती है. मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूं, मेरी सीमा वाई बी चौहान के गेट पे खत्म हो जाती है, तो मेरी जितनी सीमा है उतना ही बात करता हूं मैं कि हमारे लोग कहीं नहीं जाएंगे.
तो संपर्क किया जा रहा है सर
पर क्या सर ऐसा कोई प्रस्ताव
दोन दिवस झाले
सांसदों के आपकी पार्टी
सर ऐसा कोई प्रस्ताव
दोन
से?
दिया गया कि पिता पिता पुत्री को छोड़कर आ जाए?
दिवस झाले ज्या पद्धतीनं कराड ज्या पद्धतीनं सुरेश धस अजित पवार यांची भेट घेत आहे, सुरेश धसांनी आरोप लावले होते अजित पवारांवर आणि त्यानंतर आता दोन दिवस या दोघांमध्ये भेटीगाठी होत आहेत. या भेटीगाठीच्या मागचं कारण काय असावं?
हे बघा हे बघा की एखादी भूमिका घेतल्यानंतर आपल्या भूमिकेवर संशय घेतला जाणार नाही याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा असतो. मला बाकी काय त्याच्यात मला इंटरेस्ट नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे, आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे, आमच्यात कुठल्याही बदल होणार नाही.
सर, वाल्मिक कराडांचे एक एक कारनामे बाहेर येतात. सुरेश धस सुरेश
अहो हे अजून तर काहीच नाही हो. त्यांचा तीनशे दोनचा आरोप फक्त सरकारने टाकावा. कमीत कमी पन्नास कंप्लेंटवाले मीच घेऊन जाईल डीजीकडे येऊन, पन्नास.
सर, पण सुरेश धस यांनी मल्टी ज्या काही छोट्या छोट्या बँका बुडितामध्ये निघालेल्या आहेत, अर्थात ज्ञानराधा असेल, त्याच्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट ज्या मराठवाड्यामध्ये बुडितामध्ये निघालेल्या आहेत, त्याच्या त्या बँकांच्या मालकांना वाचवण्यामध्ये देखील वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभाग आहे असं सुरेश धस आरोप करतात.
अहो सुरेश धसनी जेवढे जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे. अहो त्यांचं गव्हर्नमेंट आहे ना आता, म्हणजे इतका दोन हजार चौदा सालानंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवतं की हा भस्मासूर आहे, हे कोण म्हणालेलं? मी म्हणतोय का? नाही, हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणालेले की या भस्मासुराला मीच संपवणार. पण दुर्दैवाने तेच बिचारे अपघातात वारले. आणि हा दोन हजार चौदा नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे.
सर, पण तुम्ही एक
सर, ये जो आज दो
तुम्ही तुम्ही आता
ट्विट
दिन की बैठक
म्हणाला की आपल्या
केलेलं आहे
होने वाली है,
तुम्ही
एक मिनिट, एक तो हिंदी में पूछो नहीं तो मराठी में पूछो यार.
एक एक तुम्ही आता मगाशी म्हणाला की आपल्या भूमिकेवर संशय घेऊ नये असं प्रत्येकाने वागलं पाहिजे, तर सुरेश धस यांची आत्ताची जी भूमिका आहे ती संशय निर्माण
मराठी.
कसं आहे आता, तुम्हीच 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 करता ना, तुम्हीच करता ना.
करणारी आहे का? नाही नाही
ते दादांना भेटले. अशा वेळेस जेव्हा युद्ध सुरू असतं तेव्हा समोरच्या सेनापतीला भेटायचं नसतं. राजकारण जरी असलं तरी उद्या जाऊन मी अगदी त्यांच्या घरीच जाऊन जेवलो तर माझ्या भूमिकेवर लोक संशय घेणार.
तर सरकारची काय
दुसरीकडे त्यांचा त्यांनी अशी
सर, पण तुम्ही
अपरिहार्यता आहे की ज्या
दुसरीकडे त्यांनी असा बाईट दिलाय की उपसा सिंचनाच्या जे थकबाकी राहिली होती अजितदादांच्या खात्याकडे ती मागण्यासाठी मी आज गेलो.
चांगलं, आजचा मुहूर्त चांगला होतो वाटतं. आज काहीतरी ग्रहमान पण बदललंय ना, कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे, बघा तुम्ही तपासून बघा.
धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाहीये, सरकार मागत नाहीये, अशी सरकारची काय अपरिहार्यता आहे जी तुम्हाला वाटते? कारण
ते तुम्ही ते तुम्ही सरकार चालवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीसांना विचारा. मी काय सांगू शकतो त्यांची काय अपरिहार्यता आहे. पण ह्याच्यातनं सरकार बदनाम होत आहे. आणि सर्वात हे सांगतो तुम्हाला की सर्वसामान्यांच्या मनात एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चीड आहे, प्रचंड चीड. आणि इतका घाणेरडा, इतका विकृत, इतका घृणास्पद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय, मी अजूनही सांगतो धनंजय मुंडेंनी खून केला असं माझं म्हणणं नाही, पण माझं शंभर टक्के म्हणणं आहे की वाल्मिक कराड याचा प्लॅनर आहे. आणि गेले दहा वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले ऐंशी टक्के खून हे वाल्मिक कराडनी प्लॅनिंग करून केलेले आहेत. तो विकृत आहे, तो सायकोपॅथ आहे, तो सिरियल किलर आहे. मी आज ते मी याची बापू आंधळेची हे पाठवली आहे एफ आय आर, त्यामध्ये आरोपी येतो. माझा माझा हे आहे की महाजन ज्यांची बदली केली सरकारने, त्या महाजन नावाचे इन्स्पेक्टर परळीला इन्स्पेक्टर होते, त्यांनी आजपर्यंत बाप वाल्मिक कराडला अरेस्ट का नाही केली? काय त्याला मोकळं सोडलं होतं? आणि हेच महाजन हे केजला इन्स्पेक्टर होते जेव्हा हे सगळं लफडं झालं तेव्हा.
सर सूर्यवंशी जी के परिवार ने सी एम के साथ मुलाकात की है।
आज आज सर एक एकच लास्ट.
म्हणजे तुम्हाला सांगतो, मी मी ठोंबरेबाईंची एक तक्रार केली, मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला, तिथे खेडकर नावाचे इन्स्पेक्टर होते, त्यांना म्हटलं मला स्वतःला तक्रार करायची. मला हो म्हणाले, हो साहेब तुम्ही आलात ना, झाली तक्रार घेतो ना मी, काय. नंतर मी माझ्या मी गेलो, मी गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना बोलाय, म्हणजे साहेबांचे नाव बी काय घेणार नाही आम्ही, तुम्हाला करायची तर करा. हे असं आहे बीड.
मी स्वतः उपस्थित असताना त्यांनी टरकावून लावलं, तर त्याचं नाव खेडकर. इतकी पोलिसांची दादागिरी आणि हात मिळवणे आहे तिथे. खेडकरांनी उत्तर द्यावं ना, मी स्वतः आरोप करतो. आता
सर, आपल्या पक्षातल्या कुठल्या खासदारांशी आपलं बोलणं झालंय, त्यांना फोन आलाय असं?
माझं एकाच खासदाराशी बोलणं झालं. सुप्रिया सुळे पण खासदारच आहेत ना. हा,
बरोबर आहे, पण फोन आलेल्यांपैकी कोणी कोणी बोललं तुम्हाला की मला फोन आला?
मला एवढ्या मला मला ह्या बातम्या कोण सुप्रियाताई थोडी देणार आहे, मला खासदारच सांगतात ना. सर्वात आश्चर्य म्हणजे बापाला आणि पोरीला सोडा, काय तुमचे संस्कार, काय तुमची संस्कृती.
सर, एक एक वेगळा विषय आहे सर.
सर, सुनील तटकरे की तरफ से क्या ये प्रस्ताव दिया गया है?
गोदाधामचे जे मठाधिपती आहेत रामगिरी महाराज, त्यांनी एक वक्तव्य केलंय की जनगणमन हे राष्ट्रगीत नसलं पाहिजे, तर जनगणमन जनगणमन हे
ते आता का अभी हिंदी में हम लोग को भी पूछने देना है बस क्या.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली आहे.
राष्ट्र.
आता जनगणनावर पण त्याचा आक्षेप आहे. त्याकडे त्याला म्हणा बॅन बॅनची मागणी कर ना बाबा. आता अति व्हायला लागलं रामगिरीचं.
पंचम जॉर्ज यांच्या स्वागतासाठी हे गाणं लिहिलेलं होतं असं म्हणतात.
हो, इतिहास तर रामगिरीकडनंच शिकायचा आता देशाने.
सर, हिंदी में जानना
हे तुमचं मराठी संपलं काय?
Yes sir.
माझे हिंदी बांधव नाराज होतात, परप्रांतीय बांधवांना नाराज करणार नाही मी.
सर हिंदी में जानना चाहेंगे। नहीं नहीं सर, हिंदी जानना चाहेंगे।
बोला.
सुनील तटकरे की तरफ से क्या आपके पार्टी के सांसदों से संपर्क करने की कोशिश की गई थी और इसमें शरद पवार जी का क्या रुख था?
शरद पवार क्यों सोचेंगे इसके बारे में? शरद पवार जी का क्यों रुख होना चाहिए इसके मामले में? छोटी बात है. वो अपनी घूम रहे हैं हमारे पार्टी पार्टी के सदस्यों को कि बाप को और लड़की को छोड़
रुकना यार, बोल रहे थे।
बाप को और लड़की को छोड़ दो अकेले में और तुम लोग चले आओ. ये रास्ता दिखा रहे, जो रास्ता उन्होंने अपनाया ना. और कहते हमारे दैवत है, हमारे भगवान है, ये शंकर है, महादेव है, महाकाल है, और फिर कहां मालूम क्या भूल जाते हैं.
जो सांसद हैं सर, वो शरद पवार जी के साथ है, ये चीज स्पष्ट है। अब उसमें कहीं कोई जो है जाने वाला नहीं है।
अभी मैं इतना बोल सकता हूं कि सब मैं इतना बोल सकता हूं कि उन्होंने संपर्क किया है और मैं मेरे सांसदों पे बिल्कुल कभी शक नहीं व्यक्त करूंगा.
प्रपोजल जी
वो सौ प्रतिशत पवार साहब के साथ है, सुप्रिया सुळे ताई के साथ है. और जो जुर्रत उन्होंने की है कि बाप को और बेटी को बाजू में छोड़ दो, ये हमारे संस्कार और संस्कृति में नहीं है.
सर, ऑपरेशन लोटस मतलब सरकार इतनी मेजोरिटी होने के बावजूद बीजेपी की तरफ से चलाने की कोशिश जा रही है ये
किधर मेजोरिटी है? किधर मेजोरिटी है?
महाराष्ट्र।
देखो, ऐसा है, ये ये जब तक अफवाहें फैलेगी नहीं तब तक नीतीश कुमार आटे में नहीं आएगा. ये तो बड़ा गेम है ना. नीतीश कुमार को रुकाने के लिए एक तरफ कभी कभी ठाकरे साहब की शिवसेना फूटेगी, एक तरफ एनसीपी फूटेगी. ये अफवाहें फैलाना ये तो केंद्र का काम है.
उसमें क्या है?
सर, कहा जा रहा है कि प्रफुल्ल पटेल को अगर केंद्र में मंत्री बनना है तो उन्हें शरद पवार की पार्टी को फोड़ना पड़ेगा।
देखो देखो, एक बार पवार साहब ने बोलने के बाद कि हम कहीं नहीं जाएंगे, ना हमारा विलीनीकरण होगा, मुझे नहीं लगता है कि मेरे जैसे छोटे कार्यकर्ता ने बात करना चाहिए। मेरे बाप ने जब बोला कि घर में हम सब एक है, तो बाद में बच्चे क्या बात करेंगे?
सर, ये जो दो दिन की बैठक आपकी पार्टी की चल रही है, क्या इसमें भी इस बारे में चर्चा की जाएगी जो खबरें आ रही?
अरे अभी एक बार पवार साहब ने बोल दिया नहीं जाएंगे तो नहीं जाएंगे यार, क्या चर्चा करेंगे? बार बार आप क्या पूछ रहे हैं हमको?
सर, रामगिरी महाराज कह रहे हैं कि जनगण मन अब नहीं होना चाहिए।
रामगिरी महाराज ने जिस तरीके से जनगण मन को लेकर आपत्ति जताई है, बोला कि
रामगिरी महाराज पागल हो गया है और उसको है तो बोलना उत्तर रास्ते पे और बोल के जनगण मना बंद कर दो। अब इतना ही बाकी है, अब ये देश में इतना ही बाकी, बाकी कुछ नहीं है।
okay, thank you thank you so much sir, thank you thank you for the sir.
Okay.
Sir Suryavanshi के ऊपर कुछ और है सर सर मुख्यमंत्री से मुलाकात किया है और उनसे जो है मुख्यमंत्री ने आश्वासन दिया कि आपको पुलिस अधिकारी चाहिए उस पर एक रोलिंग। सर, मुख्यमंत्री
सुरू है ना बैठक? बैठक सुरू है ना वरती?
सूर्यवंशी जी के परिवार वालों ने मुलाकात की है मुख्यमंत्री से और अजीत पवार जी से। मुख्यमंत्री का ये कहना है कि आपको जो पुलिस अधिकारी चाहिए हम वो देंगे, लेकिन इन्वेस्टिगेशन पूरा फेयर होगा, आपके परिवार को न्याय दिया जाएगा।
देखो, ऐसा है, हमारी मुख्यमंत्री से यही उम्मीद है कि इन्वेस्टिगेशन फेयर होगा, ट्रांसपेरेंट होगा और कहीं किसी को बचाने की कोशिश नहीं होगी। लेकिन इसके जो सेकंड इन कमांड है, बीड में जो सेकंड इन कमांड है वाल्मिक कराड़, जो दिख रहा है चित्र वो तो बिल्कुल स्पष्ट है और स्पष्ट केवल इतना है कि वाल्मिक कराड़ को बचाया जा रहा है ताकि धनंजय मुंडे बच जाए। हमको हमको मुख्यमंत्री पे पूरा भरोसा है कि मुख्यमंत्री ये गंदी बातें छुपाएंगे नहीं, ये महाराष्ट्र के सामने आएंगे और एक बार ही गुंडों का राज खत्म कर देंगे। ये महाराष्ट्र और संस्कार और संस्कृति के ऊपर बड़ा धब्बा लग गया है, ऐसा कैसा चलेगा यार? आज नया कोई तो भी स्कैम खुला है, वो क्या बैंक का स्कैम? नहीं नहीं, वो टूरिस्ट नहीं, उधर बैंक का स्कैम खुला है। यानी हर रोज एक नया स्कैम खुलता है और सब में धनंजय मुंडे का ही नाम आता है। वो एक शिक्षण भर्ती का स्कैम खुलेगा अभी, तीस लाख एक शिक्षक से लिए, वो भी भर्ती इन्होंने की है। साढ़े चार सौ ज्यादा शिक्षक भर के रखे, साढ़े चार सौ और तीस लाख रुपया गिनिए।
तो ये तो पैसे बनाने की फैक्ट्री ही चलाते थे.
सर, ये जो मराठा समाज और दूसरे समाज के लोगों का कहना है कि दोनों भाई बहनों के इस्तीफे लेने चाहिए, पंकजा और धनंजय के, इसको लेकर क्या कहेंगे मुख्यमंत्री से अलग से
अरे हम तो मांग ही रहे हैं ना भाई, हम तो पहले दिन से मांग रहे हैं कि धनंजय मुंडे का इस्तीफा ले लो. अगर तुमको ये लगता है कि किसी पुलिस का वाल्मिक कराड़ के साथ दोस्ताना होना, ये जो जांच हो रही है उसके ऊपर दबाव लाएगा, तो एक मंत्री का दोस्ताना होगा तो क्या दबाव नहीं आएगा? तो दबाव तो आएगा ही, तो उसको पहले निकालो.